दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस पक्षाचे नेते उद्योगपती सी आर सांगलीकर साहेब, C R Sanglikar foundation, Miraj, Miraj मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी. कांबळवाडी, तालुका राधानगरी येथील कृष्णात शिवाजी मांढरेकर वय शेहेचाळीस वर्ष हा युवक पंधरा ऑगस्ट रोजी घरातून निघून गेलेला होता. तुळशी धरण धामोड येथील नर्सरीमध्ये आज त्यांच्या मृतदेहाचा सांगाडा आढळून आला. घटनास्थळावरून व राधानगरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुळशी धरण नर्सरीमध्ये दिगंबर दत्तात्रय तामकर हे गुरे चारण्यासाठी गेले होते. त्यांना तेथे सांगाडा आढळून आला. त्यांनी तात्काळ राधानगरी पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. राधानगरी पोलिसांनी केलेल्या तपासात तो सांगाडा कांबळवाडी येथील बेपत्ता कृष्णात शिवाजी मांढरेकर यांचा असल्याची माहिती दिली. नातेवाईकांनी कपड्यावरून ओळख पटवली असून सापडलेला सांगाडा कृष्णात मांढरेकर यांचा असल्याची खात्री केली आहे व त्याचे शवविच्छेदन धामोड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी नरेश सिरसुलवार यांनी केले. या प्रकरणाचा अधिक तपास राधानगरीचे पोलीस निरीक्षक एस एस गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर, पोलीस कॉन्स्टेबल संदीप पाटील, अनंत दळवी हे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.